यवतमाळच्या खाजगी कंपनीत दैनिक अभिकर्त्याला सहा दरोडेखोरांनी डोळ्यात मिरची पूड टाकून लुटण्याची घटना एकतीस डिसेंबरला जामवाडी गावाजवळ घडली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा पथकाने सहा दरोडेखोरांना ताब्यात घेऊन एक लाख बासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. कुणाल बाबूराव चौरे राहणार इंदिरानगर बाबुळगाव, निखिल बळीराम राऊत, अर्पित दीपक ठोसरे, यश माणिकराव थुल, संस्कार शरद चौधरी राहणार यावली, विवेक गजानन कोडापे राहणार नागरगाव असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या आरोपींनी गोव्याला जाण्यासाठी लुटमार करण्याचा बेत आखला. त्यानंतर भारत फायनान्स कंपनीचा प्रतिनिधी शुभम वसंतराव दर्यापूरकर याच्यावर पाळत ठेवून त्याचा पाठलाग केला. शुभमने दिघोरी कामाठवाडा चानी येथील बचत गटाकडून पैसे वसूल करून तो तीस डिसेंबर रोजी यवतमाळकडे येत असताना त्याला उमरसरा नर्सरीजवळ अज्ञात सहा जणांनी अडवून त्याच्या डोळ्यात मिरची पावडर टाकली. त्यानंतर एक लाख सत्तर हजार रुपये रोख असलेली बॅग, दोन टॅब, दोन बायोमेट्रिक मशीन असा एकूण एक लाख सत्याऐंशी हजार तीनशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल जबरीने हिसकावून पळ काढला. हा गुन्हा करून आरोपी थेट गोवा येथे पसार झाले. पोलिसांच्या सायबर टीमने घटनास्थळावरील एलसीबी पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींची ओळख पटविली. सहा आरोपी गोवा येथून परत आल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याजवळून गुन्ह्यातील एकूण एक लाख बासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
पण ॲक्च्युअली काल मी कुठेतरी बिझी होता. चलो ठीक आहे, मला एक मौका मिळाला आहे चांगला. आता सगळ्यांना माहिती आहे, तीस तारीखला लाडखेड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये उमरडा नर्सरीच्या समोर एक डकायतीच्या घटना घडल्या होता. त्या दिवस संध्याकाळी अराउंड रात्री म्हणजे साडेनऊ दहा वाजता भारत फायनान्सच्या लोक ते पैसा कलेक्शन करून यवतमाळ दिशेला येताना दोन मोटरसायकलवर सहा लोक येऊन यांच्या फिर्यादी आणि त्यांच्या जो लो ज्यांच्यासोबत आहे ते लोकांच्या डोळ्यावर मिरची पावडर टाकून त्यांच्या बॅगला हिसकून गेले. त्या बॅगमध्ये ॲज फिर्यादीच्या अनुसार एक लाख सत्तर हजार कॅश होता आणि दोन टॅब आणि दोन मे बायोमेट्रिक मशीन होता. हे तीस तारखेला घटना घडले. घटना घडल्यानंतर तुरंत आपण लाडखेड पोलीस स्टेशनच्या आणि एल सी बी दोघं टीमला आपण पॅरल तपासासाठी मी आदेश केले. मी पण स्वतः घटनास्थळ व्हिजिट केले. हे गुन्हे डकायती असल्यामुळे आपण खूप सिरियसली घेतला होता आणि आपला गोपनीय माहिती आणि तांत्रिक तांत्रिक माहिती हे दोघं आपण वापर करून हे गुन्ह्याच्या डिटेक्शन केलेलं आहे. हे गुन्हे डिटेक्शनमध्ये टोटल सहा आरोपींना आपण अटक केलेलं आहे आणि आतापर्यंत टोटल चौपन्न हजार सातशे रुपये कॅश आणि एक टॅब आणि एक बायोमेट्रिक मशीन हे पूर्ण रिकव्हरी केलेलं आहे. आणि जो जो मोटरसायकल त्यांनी गुन्ह्यासाठी वापर केले ते मोटरसायकल आणि त्यांच्या सगळ्यांच्या मोबाईल पण हे गुन्ह्याच्या दरम्यान आपण जप्त केलेलं आहे. अशा ही घटना पूर्ण डिटेक्शन केल्याबद्दल एल सी बीच्या P I Shri Satish Chaware आणि सगळ्या त्यांच्या संपूर्ण टीमला पण मी खूप खूप अभिनंदन करतो आणि लाडखेड च्या इन्चार्जला पण मी खूप खूप अभिनंदन करतो. Thank you.